नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर चला ब्लॉग काढूया, कारण की किट्टू बोलत आई गार्डनला चल, गार्डनला चल. आता ब बबलीकडे आम्ही किती पंधरा दिवस झालो. एक दिवस गेलेली थोडीशी घरी, पण हा खाली चल खाली चल. आता खाली कुठे घेऊन जाऊ मी पाण्या पावसात, त्याच्यामुळे म्हटलं चल टेरेसवर जाऊ किट्टू आपण आणि मस्त व्हिडिओ काढ.
मग त्याला घेऊन टेरेसवर आलो आम्ही.
आणि आम्ही दोघं जण आलो आणि पप्पाचं चाललंय की चाल आता मी जातो घरी. बबली बोलली नाही घरी नाही जायचं, तुम्ही इकडेच आराम करायचा. आणि पप्पा तुम्हाला दाखवते पा कसे गोरे पान झालेत, बबलीनं जाऊ देत नाही तर. हा थांबा, हा पप्पा कसे गोरे पान झालेत.
हा मग
हा मग
गोरे पण झालं कसं काय गोरे पण झालं खाली इकडे तर.
थांबा थांबा, थोडं काळ येतंय, थांबा मी आता चांगलं घेते, थांबा.
नाही तिथे वन खाली ले
हा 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 बघा झालेत का नाही पप्पा गोरे पान
चल बस, रुलाएगा क्या?
सांगा.
गोरे पान कसे झाले दोन चार दिवसापूर्वी आम्ही इकडचे आठ दिवस झाले.
आया पंधरा दिवस झाले
आठ दिवस मी आलोय, आठ दिवस झाले मी जातो येतोय जातो येतोय.
आपण. आता बबली बोलली जायचंच नाही तुम्ही पप्पा.
हा ना, मला मला जमत नाही ते घरात बसून नुसतं.
बबली बोलली पप्पा अजिबात जायचं नाही मम्मी.
मला नाही, मला ना काम काम पाहिजे थोडीसे.
पण ती बोलली नाही काय दिवस आराम करा, सगळेच आराम करू, काय टेन्शन नाही, तुम्ही पण आराम करा.
हा सगळेच आराम करू, पण ते सवय नाही ना आराम करायची.
नाही पण तर भांडायचं नाही. पप्पा ना घरी जाण्याबद्दल भांडते ना का, मला टेम्पोवर जाऊ दे, मला काम करू दे.
गाडी बंद पडलेली आहे आपली आता महिना झाला ती गाडी उभी आहे, तर तिला चालू करणं गरजेचं आहे ना.
ब- पडू दे काय नाही. आता आम्ही आराम कर आम्ही आराम कर आम्ही आराम करतो, तुम्ही एकटेच का काम करता?
चालू असली तर नाही तर खराब होऊन जाईल ती गाडी. काम नाही, गाडी चालू पाहिजे ना आपली, असं नाही
गाडी चालूच होईल, थोडंसं राहा ना, सुख घ्यायचं थोडंसं. काय लगे एवढं धावपळ धावपळ जिंदगीची.
धावपळ नाही, पण घरी पण चक्कर मारला पाहिजे.
हा घरी एक राऊंड मारायला काय हरकत नाही, पण गाडीवर नाही जायचं, आराम करा.
मग तेच ना, पाकिट गाडीवर नाही जायचं म्हणजे जायचं ना,
हा नाही जायचं नाही ना किटू, नाही बाबाला सांग आराम करायचा म्हणा, इकडेच जायचे.
जायचं का नाही जायचं का मग जायचंय. मग इथं बसून काय करायचं, बोर झाला तो पण
नाही माझं बाळ नाही बोर होत, बाळा सांगते बोर नाही होत.
खाली.
आता चार वाजलेत, तुम्ही मस्त अद्रक आणायला जा, अद्रक संपली आपली. आणि मग मी चहा बनवते आणि मला बघा कसा चटका लागला त्या दिवशी भाकर बनवत होती ना, एवढा चटका लागला. बा ज्वारीची इथे बाजरीची भाकर फुगली आणि असा हात ला म्हणजे फुगली आणि मी असं हे करायला गेले, तिथून वाफ निघाली एवढं.
मग तसं हात करत असतं का चला
म्हणजे तिनं एक टायमाला बाई लावलेली जेवणाला, असं काही नाही सकाळची, पण मी म्हटलं मीच बोलली तिला की दोन टाइम नको, कारण हा कारण पप्पाला माझ्या हातचं जेवण आवडतंय ना त्याच्यामुळं.
दोन टाइम कशाला? हा तो आजचं जेवण आवडतं मला.
हा
हा तुलाच म्हणाला होता
त्याच्यामुळे मीच बनवते. नाही हेल्प तुम्ही करायची असं मग आता मग ब्लॉग चालू असला त्यांना विचारा हेल्प, कॅमेरा धरायचा आणि काय कांदा का कापू लागायचा, टमाटर, बस झालं, याला हेल्प म्हणतात.
हेल्प काय तर हेल्प काय करायला होता? अरे कांदे काय दोन कापायचे त्याला काय कापू लागायची.
बाकी बरं नका कापू लागू, तेवढं काही नाही.
नाही करतान हसून खेळून तर चालेल, भांडण करून करतान तर नकोय काम,
मग हसून खेळूनच करतो ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
त्या कामाला अर्थ पण नाही. प्रेमानं मीठ भाकर असली ना त्याच्यात आनंद आहे, आणि भांडून तोंडून त्याच्यात असं किती बिन्याचं ताट वाढलं ना त्याला आनंद नाही.
हा हा मग बरोबर
हा ते जात पण नाही, ते अंगाला लागत बी नाही.
नाही लागत.
हा त्याच्यामुळे प्रेमानं जे काय असेल आपलं.
मग हसून खेळूनच काम करत असतं.
आणि जाते आपला जाते खाली.
हम्म आपल्याला खाली कशाला जायचे दादा. आणि त्यांना सांग, त्यांना बोल की मी ना आ, आत्याच्या घरी पण जाणार आहे.
तिथे गेले जायच्या.
कुठल्या आत्याच्या?
आत्या.
तुझ्या आत्याचं नाव काय आहे त्यांना सांग.
कॉमन.
<laughs> कोमल आते
<laughs> आणि मामाचं? मा बॉब मामा.
वाव.
मामा म्हणायचं, बॉब मामा. तुला आत्या का बोलली?
आणि प्रीतम मामा
प्रीतम मामा आवडतात. आवडते आवडते. आणि बाळ
आणि बाला
हा.
बाळ किती आवडते सांग. बाळाच्या किती पप्पा घेतो दिवसातून सांगतो?
दोन.
दोनच घ्यायला सांगितलं.
म्हणजे प्रत्येक टायमाला दोन दोन घेतो तो.
दोन दोन देतो आम्हाला.
हा दोन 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 दोन. बाळाला बोललं ना टाळूची घेऊ नको तर बराबर टाळूचीच जातो घ्यायला. जिथं बोलला नको घेऊ तिथंच घेतोय.
<laughs>
आता नाही. हा आपण चहा बनवू, मस्त बिस्किट खाऊ, चहा बिस्किट.
तेव्हा किती भारी नजारा आहे.
हा अरे रील काढू ना, मी साडीच घालणार होते.
चिनी होती चिनी.
किटू मला कधीच बोलत होता, आई साडी घाल ना आई, आपण रील काढू आई. मी झोपली ती, थोडंसं अंग टाकलं कारण की थोडंसं काम आवरले का अंग टाकू वाटतं मला बिन.
हा
काय माहिती आळसच येत चाललाय थोडासा.
आळस येतोच ना, पडून पडून आळस येतो माणसाला.
हा हा मला जरासा आळसच झालाय, काय रील वगैरे काढू वाटत नाही, ब्लॉक काही काढू वाटत नाही.
तो घरात तरी फिरती पण येत तू आराम आरामच येतो तुला.
मग आता घरी काम असतात ना भरपूर, इथं काय काम नाही, फक्त बाळ दोघं बाळाला सांभाळायचंय आणि एक टायमाचं जेवण आहे, बाकी काही नाही. ते ते पण हसून खेळून बनवतो आम्ही, असं हे करून नाही बनवत, भांडण गिंडण नाही.
नाही भांडण बिंडण करून नाही.
एकदम कधी बनतं ते माहिती पण पडत नाही, इतकं आनंद घेऊन बनवतो जेवण आणि जेवतो पण आनंद घेऊनच.
हा
ते तेच ना, टेन्शन काय घ्यायचं, कोणाचं टेन्शन काय.
मग आनंदात जेवायचं आणि टेन्शन घ्यायचं नाही, काहीच टेन्शन नाही घ्यायचं कोणाचं.
आता एकदम सुखाचे दिवस होतं असंच समजायचं.
हा
आता सुखाचं चालू आहे सगळं काही, ते जे काय होतं ते इजलंय आणि त्याला आपल्याला पाहायचं पण नाही, कोण परत पेटवत आहे का काय करतंय तिकडे लक्ष नाही द्यायचं.
हा
पेटवण्याकडं परत पेटवायचे प्रयत्न चालू असतील पण आपण नाही पाहायचं तिकडं, कोणीच कुठंच नाही पाहायचं आपण, कोणाकडेच लक्ष द्यायचं.
प्रयत्न चालू आहे त्यांच्यावाले.
आता मस्त जातो घरी खाली आणि प्रियाला प्रीतमला पण चहा बनवून देते सगळ्यांना,
आपल्याला गेले. ए बाबा ते
हा
आणि पप्पा जाते अद्रक आणते. अद्रक नाही तर चहाच पिऊ वाटाना. खाली जायचं पप्पाला इथून जरा लांब जावं लागतं, त्याच्यामुळे पप्पा नाही तिथं आपल्या घरी दहा चक्रा असतात.
इल इलायची चहा आवडत नाही.
अगो बाई गो माझ्या दादा गो माझ्या शोना गो, बाळ बिस्किट खात नाही बरं, बिस्किट खाऊ घाललाय बाळाला. आणि तू बाळाला कधी घेऊन जाणार शाळेत?
उद्या
उद्याला उद्याला घेऊन जाणार आहे का बाई मामाला बाळाला शाळेत?
मला ती मला बोलत तू गली सोड.
बाळाला तू गाडी चालवतो, गाडीला चाबी लावतो? अरे बापरे बापरे,
मला गली मला गली मला चालू होते.
शाळा सुटली अजून मोठंच नाही झालं तर शाळेत कधी जाईल ती?
<laughs>
हा अजून बाळाला चालता येत नाही माझ्या, दात नाही, बिस्किट खाता येत नाही अजून. हा सोन्याला माझ्या.
उठा बाळ उठल.
हा तूच पुढे घेऊन जा.
बाळ
बाजूला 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 चहा आहे सांडा. बाळाचं नाव काय ठेवलं तुम्ही?
बाला.
कोको. कोको बोलतोस ना तू? कोको ए कोको ए कोको ए कोको ते कोको कोको. आईला चहा प्यायचा कोको, आईला चहा प्यायचा. अहो मम्मा मम्मा माझी मम्मा माझी मम्मा माझी माझी मम्मा
माझी माझी मम्मा माझी माझी मम्मा.
माझी मम्मा तुमची मम्मा आपल्या दोघांची मम्मा आहे. अरे बापरे माझे सोनं.
काय काय केलं? आता उठलाय तू?
आता उठलो मी, मस्त डाळ भात टाकला आणि शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी आणि दोन तीन भाकरी करते पटकन.
हा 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 बस बस.
तुम्ही बोलले ना आज हेल्प नाही करणार तर जाऊ दे, करते एकटी. काय दादा? आणि बाळा झोपेतून उठला आता. बघा एवढं नारळ सगळं काय मसाला हे करून ठेवला आणि काढून ठेवला रात्रीच्या भाजीसाठी, कारण की रात्रीचं माझ्याकडे असतंय, सकाळचं ती बाई वाटण काढते सगळं. म्हटलं आता वेळ होता, दोन वाट्या खोबरं लसूण मिरची सगळं हे करून घेतलं. वेळ असल्यावर काय मग. आणि ती सकाळी तिचं तिचं अलग करते ती बाई, आपली पद्धत नाही तिची, वेगळी पद्धत, त्याच्यामुळं हा साधं सिंपल बनवते ती बाई, आपल्याला चटपटीत पाहिजे.
ते साधं सिंपल, ते साधं सिंपल बनवत होते. आपला चटपटीत पाहिजे मस्त.
आई की रोटी गोल गोल असं बोलतोय माझं बाळ. जेवणार रे तू आता? तू कॅडबरी खात बसला, कधी जेवणारस? चल तुला बिग बॉस बघायचंय ना? बघायचंय? कोण कोण आवडते? सूरज आवडतोय ना तुला? हा आवडतोय.
नाही दादा
दादा आवडतोय. हा दादा, सूरज दादा आवडतोय. हा चला जेवायला चल, मामाला बोलव पटकन जेवायला. प्रीतम या लवकर. तू तू कधी गाडी चालवणार?
मी कधी गाडी चालू आई?
तू मोठा झाल्यावर चालव ना.
तू सांग, तू सांगाल तेव्हा.
तू सांगशील तेव्हा मी गाडी.
कुठे चालू मी गाडी?
अरे बाबा तू मोठा होशील तेव्हा गाडी चालव ना, आता कसं चालवशील?
कुठे चालू गाडी?
कशी पण चालव, पण मोठा झाल्यावर.
जोरात.
जोरात नका, हळूनच बाळा, हळूनच.
नाही नाही गाडी चाल
हा बरं बरं बरं, चल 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 बरं चल चल चल.
गाडी चाल गाडी चाल.
आता आमचे जेवण खावणं झाले, आता आम्ही आता झोपतोय. बाळा बाबा पकडून झोपतोय आईला, असं हे करून झोपतोय लगे पूर्ण. हा माझं बाळ. तर आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. आज माझं छोटं बाळ आहे माझ्याबरोबर, मोठं बाळ तिकडे गेलंय थोडंसं बेडरूममध्ये. हा तर चला बाय बाय.